डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात आयोजित करण्यात आली. या जयंतीनिमित्त शिवशाहीर गणेश गलांडे यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम देखील चांगलाच रंगला.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पूर्वसंध्येला रविवारी सायंकाळी पोवाड्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी शिवशाहीर गणेश गलांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित अनेक प्रसंग शाहिराच्या माध्यमातून जिवंत केले. अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे या पहिल्याच्या कवनाने दाद मिळाली. त्यानंतरही शाहीर साथ चढवत गलांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाचा पराक्रमी इतिहास 2.5 तासाच्या शाहिरीच्या माध्यमातून मांडला. शाहीर हा विचारांचा वारसा सांगतो, तो कधी खोटे बोलत नाही. म्हणून मी शिवरायांच्या विचारांचा वारसा घेऊन विचारात पेरतो, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू माननीय डॉक्टर विजय फुलारी हे होते. या प्रसंगी कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, व्यासपीठ परिषद सदस्या डॉक्टर योगिता होके, अधिसभा सदस्य डॉक्टर भास्कर साठे, डॉक्टर CN Kokate, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंबुरे उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन धम्मपाल जाधव यांनी तर नितीन मानोतकर यांनी आभार मानले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.